बघा किती छान आणि मस्त अशी मऊसूद अशी puranpoli झालेली आहे छानपैकी. आणि होळी म्हटले की सर्वांच्या समोर येते ती puranpoli. puranpoli सर्वांनाच आवडते, पण ती करताना बराच वेळ लागतो. तसेच पुरणही व्यवस्थित झाले पाहिजे. जर पुरण व्यवस्थित नाही झाले तर मनासारखी puranpoli होत नाही. तर मी वैशाली आज तुम्हाला परफेक्ट प्रमाणात तसेच परफेक्ट puranpoli कशी करायची ते दाखवणार आहे. आणि येथे जे पुरण आपण करणार आहोत ते एकदम बारीक करण्यासाठी येथे कोणत्याही पुरण यंत्राचा तसेच चाळणीचा तसेच मिक्सरचा आपण वापर करणार नाही आहोत. तर येथे बघा, हे मी 250 ग्रॅम एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे, ही भिजवून घेतलेली आहे, भिजत घातलेली 3 ते 4 तास. आणि येथे मी घेतलेलं आहे मैद्याचं पीठ, ते पण 250 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि बारीक करून मी गूळ घेतलेला आहे, तो पण 250 ग्रॅम. म्हणजे सर्व सामान हे आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. तर आता ही चण्याची डाळ आहे ती आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. तर मी ही कुकरमध्ये टाकून घेते आणि आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून द्यायचं आहे. थोडासा असा 1 कप एवढा पाणी टाकून द्यायचं आहे. मी पाणी टाकून देते. बघा, इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी आता 2 शिट्ट्या करून घेते. तेव्हा आता मी कुकर ठेवलेला आहे आणि तोपर्यंत आता मी येथे पीठ मळून घेऊया आपण आता. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. 2 TBSP एवढं तेल टाकून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ते छानसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही आपल्याला मळून नाही घ्यायचं मिळत. तर कोणत्या प्रकारे आपण मळून घ्यायचं ते पाहू शकता. ते बघा, मी थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेते. तर आपल्याला बघा ह्या पद्धतीने असं मस्त असं मळून घ्यायचं आहे आणि छान असं मळलेलं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपलं आता पुरण बघूया. ते बाजूला ठेवून देते. तर इथे मस्त असं कुकरही थंड झालेलं आणि आपली डाळही छान अशी शिजली आहे. तुम्ही पाहू शकता बघा किती मस्त अशी शिजलेली आहे. आता मी चमचा फिरून एकदम मस्त असं मिक्स करून घेते आणि त्यामध्ये गूळ आहे ते टाकून द्यायचं आहे आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडासा चमचा फिरून घ्यायचा आहे, कारण की आता गुळाचं पाणी होईल आणि मग तो आपल्याला ते पूर्ण असं आटून घ्यायचं आहे. म्हणून मी गॅस लावते खाली, कुकर खाली. एकदम तुम्ही पाहू शकते बघा कशा पद्धतीने ते. जर आपण डाळ भिजवून जसं पुरण केलं तर आपल्याला कोणत्याही मिक्सरची किंवा पुरण यंत्रांची किंवा चाळणीची गरज लागत नाही. जे आपलं पुरण एकदम मस्त असं बारीक करण्यासाठी येथे मी वेलची पूड टाकलेली आहे मस्त अशी आपल्या स्वादासाठी आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि छान असं आता हे मिक्स करून घेऊया आपण.
आणि हे आता आपलं एकदम मस्त असं सुकं टाक करून घ्यायचं आहे, म्हणजे जे हे पाणी आहे ते एकदम आटला पाहिजे. आणि आता ही सगळी प्रोसेस आपल्या मध्यम गॅसवरच करून घ्यायची आहे. बघा किती पातळ झालेलं आहे, पण आता हे मस्त असे आटलं जाईल तेपर्यंत आपण आता पीठ बघूया. तर पिठामध्ये थोडंसं असं मी हळद टाकून घेते. हळदीमुळे आपल्या पुरणपोळीला कलर एकदम मस्त असे छान येतो. आणि आता पूर्ण असं पीठ मिक्स करून घेते. बघा आपल्याला पीठ ह्या पद्धतीचं पाहिजे. जेव्हा तुम्ही पीठ ह्या पद्धतीचं असणार तेव्हा तुमची puranpoli एकदम मऊसूद होणार, एकदम छानपैकी कापसासारखी मऊ होते. तर आता मी पीठ बाजूला करून ठेवते. आणि ते बघा इथे आपला डाळी छान अशी मस्त असं होत चाललेलं आहे, म्हणजे पाणी असं कमी कमी होत चाललेलं आहे. तर आपल्या एकदम एकदम सुकी करून घ्यायची आहे आणि ही जास्त वेळ नाही लागत, 5 ते 6 मिनटं लागतात. ते बघा मस्त अशी होत चाललेली आहे, कमी वेळेत होते. ते बघा छान असं आपलं पुरण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा आपलं अजिबात बारीक करायची पुरण यंत्रामधून बारीक करायची काही गरज नाही आणि छान झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते, थंड करून घेते. ते बघा मस्त असं पुरण थंड झालं, मस्त असा गोळा झालेला आहे पुरणाचा. तर आता मग जसे तुम्हाला हवी puranpoli केवढ्या मोठी छोटी त्याप्रमाणे तुम्ही गोळे करू शकता. कधी पण puranpoli करताना पुरण हे जास्त असावं आणि पीठ कमी असावे, म्हणजे जेव्हा आपण puranpoli खातो तेव्हा जास्त जर पीठ वापरलं तर आपल्या तोंडाला म्हणजे जास्त पीठ लागते, तर तसं नाही पाहिजे, तर पुरण जास्त टाकायचं. तर ते बघा आपलं पीठही छानपैकी झालेलं आहे. तर मी थोडंसं असं पीठ घेते, पीठ आपलं जास्त नाही, थोडंसंच घ्यायचं आहे आणि मस्त असं कसं पसरवून त्यामध्ये गोळा टाकायचा आहे आणि ह्या पद्धतीने असं पॅक करून घ्यायचं आहे सर्व बाजूनी, म्हणजे आपली puranpoli अजिबात फुटत नाही आणि पुरणही बाहेर येत नाही आणि शिजतानाही बाहेर येत नाही. बघा मस्त असा गोळा झालेला आहे. ते बघा ह्या पद्धतीने मी असे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपण लाटायला घेऊया. तर लाटण्यासाठी मी वरती पेपर ठेवणार आहे आणि खाली असं पोळीपाट ठेवलेलं आहे. पेपरामुळे काय होते, आपली puranpoli अजिबात चिकटत नाही आणि एकदम मस्त अशी लाटली जाते आणि लवकर अशी लाटली जाते पटापट. बघा मी थोडंसं मैद्याचं पीठ घेतलं, त्यामध्ये गोळा बुडवून घेतला आणि बघा तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी, आणि थोडा थोडासा पेपर आहे तो असा गोल फिरवत राहायचा. तर बघा मस्त अशी आपली puranpoli लाटली जात आहे छानपैकी आणि एकदम कमी वेळात होते, खूप वेळ लागत नाही अशी puranpoli लाटायला आणि चिकटतही नाही. तर बघा सर्व बाजूनी छान अशी लाटली आहे. तुम्ही पाहू शकता आपलं जे पुरण आहे ते सर्व बाजूनी मस्त असं पसरलेलं आहे मस्तपैकी, म्हणजे जेव्हा खाताना तुम्हाला अजिबात पीठ नाही लागणार. नाही तर काय काय होते, कडेला सगळं पीठ असते आणि मध्ये पुरण असते, तर तसं नाही, पुरण हे सर्व बाजूनी आहेत. हे बघा तर आता आपण भाजून घेऊया. इथे मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, त्यावर आता puranpoli टाकून घेते आणि सर्व बाजूनी छान अशी ही puranpoli भाजून घेते. बघा मस्त अशी puranpoli तयार झालेली आहे आपली आणि गरम गरम तूप लावून छान लागते एकदम.
बघा मस्त अशी आणि कमी वेळेत होते एकदम. जेव्हा तुम्ही डाळ भिजत घालून अशा पद्धतीने puranpoli करणार तेव्हा जवळ 15 ते 20 मिनिटात आपल्या मस्त असं हे पुरणपोळ्या बनल्या जातात. बघा छानपैकी तयार झालेली आहे मस्त असं. ती माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जर आवडला व्हिडिओ तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.